नमस्कार. studio sanjeevaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण वृंदा या कादंबरीचा 15वा भाग ऐकणार आहोत. शनिवारी दुपारी ऑफिस सुटल्यावर मोहन अभ्यंकरने घरी जाण्यासाठी विरुद्ध दिशेला वळता वळता म्हटले, मग काय, आज तुझ्याकडे यायचं ना रघुनंदन? रघुनंदनने म्हटले, ये ना, माझ्याकडे यायला काही हरकत नाही, पण खेळायला आज दुसरं कुणीच येणार नाही. का? अरे हो, खरंच विसरलो, ते दोघे आज येणार नाहीत ना? मग असं कर ना. कसं? माझ्याकडेच ये ना, तिथे आपल्याला पत्त्याची बैठक जमवता येईल. माझ्या काकी चांगलं खेळतात. रघुनंदन मजेने हसला. अरे बायका खेळतात ते ब्रिज नव्हे, ते लेडीज. त्याच्या स्वरात गमतीबरोबर तुच्छतेचा भाव होता. अरे अजून तू स्त्रियांना खेळताना बघितलं नाहीस, अगर कुठल्याही स्त्रीबरोबर खेळला नाहीस म्हणून असं म्हणतोस. रघुनंदन घरी जाण्यासाठी त्याच्यापासून दूर होत म्हणाला, त्यांच्याबरोबर खेळल्यानंतरही माझं मत बदलेल असं मला वाटत नाही. अर्थात मला स्त्रियांबरोबर खेळण्याची इच्छा नाही. बरं बाबा, खेळू नकोस, पण नुसता घरी तरी येशील, जरा गप्पा मारीत बसू आणि फिरायला जाऊ. तुझा काही तसा खास प्रोग्रॅम असेल तर आजच आग्रह करीत नाही, पुन्हा ये सवडीने कधीतरी. छे रे, तसा आज काहीच प्रोग्रॅम नाही. बरं, मी येतो 3:30-4च्या सुमाराला. 4 महिन्यांपूर्वी बदली होऊन गेलेल्या कर्णिकच्या जागी हा मोहन अभ्यंकर आला होता. त्यालाही ब्रिज खेळण्याचा छंद असल्यामुळे त्याचा आणि रघुनंदनचा चटकन स्नेह जमला होता. मोहन स्वभावानेही मोकळा आणि खिलाडू वृत्तीचा होता. उंचीने रघुनंदनपेक्षा वीतभर उंच आणि दिसायला काकणभर सरस असलेल्या या 26 वर्षे वयाच्या तरुणाची 22 वर्षे उत्तर हिंदुस्थानात गेली असल्यामुळे त्याच्या बोलण्यात आणि वागण्यात एक प्रकारचा मोकळेपणा आणि लाघवीपणा दिसून येई. त्याच्या वडिलांची सारी हयात उत्तर हिंदुस्थानात नोकरी करण्यात गेली होती आणि पेन्शन घेतल्यानंतर स्वतःचं घर बांधून ते कानपुरात स्थायिक झाले होते. इथे मोहन आपल्या काकांकडे राहत होता. रघुनंदनच्या कंपूतला राजा कमी झाला, त्याची जागा मोहनने भरून काढली होती. दुपारी 4 वाजता रघुनंदन मोहनच्या घरी गेला. वाळकेश्वर रस्त्यावर तो वळला तेव्हा लगेच मोहनने खूण सांगितलेली पिवळ्या रंगाची 4 मजली इमारत त्याला दुरून दिसली. इमारतीजवळ पोहोचल्यावर वर बाल्कनीत त्याची वाट पाहत उभ्या असलेल्या मोहनने वरून त्याला हाक मारली नि हीच इमारत असल्याची त्याची खात्री पटवून दिली. उत्कृष्ट सजावट, सामानाने सुसज्ज असलेल्या बैठकीच्या खोलीत मोहनने त्याचे स्वागत केले आणि समोर असलेल्या दरवाजातून त्याला आपल्या स्वतःच्या खोलीत नेले. खोली मोठी सुंदर होती. खिडकीतून समोर रस्त्यापलीकडे अफाट समुद्र पसरलेला होता. त्याच्या खोलीपलीकडे 2 खोल्या असाव्यात. सुस्थितीतल्या माणसाखेरीज एवढी ऐसपैस जागा मुंबईत घेता येणे शक्य नाही हे उघड होते. जागेची स्तुती करीत त्याने म्हटले, तुझे काका काय करतात? खिडकीतून समोर दिसणाऱ्या आकाशाकडे मोहनने बोट दाखवले आणि मान वाकडी करून डोक्याखाली हात घेऊन झोपण्याचा अभिनय करीत त्याने म्हटले, तिथे चिरनिद्रा घेत आहेत.
त्याचे काका हयात नाहीत याची रघुनंदनला कल्पना नव्हती, कारण दोघांची मैत्री असली तरी त्यांच्या बोलण्यात खाजगी विषय कधी येत नसत. मोहनने म्हटले, त्यांना जाऊन 6 वर्षे झाली. त्यांनीच ही बिल्डिंग बांधली. म्हणजे स्वतःची नव्हे हं, इंजिनियर होते ते. ही एका मारवाडी धनिकाची बिल्डिंग आहे, पण बांधल्यावर त्यांनी हा 4 खोल्यांचा ब्लॉक माझ्या काकांना अगदी स्वस्तात भाड्याने दिला. अवघं 50 रुपये भाडं आहे याचं. अर्थात त्यावेळी 17 वर्षामागे भाडं स्वस्त असे, पण इतरांचं भाडं वाढलं तरी या ब्लॉकमध्ये जोपर्यंत ही मंडळी आहेत तोपर्यंत भाडं वाढणार नाही. दोघे समुद्राची शोभा बघत खिडकीत उभे राहिले. थोड्या वेळाने मोहनने म्हटले, बाहेर दिवाणखान्यात येतोस? माझ्या काकीशी तुझी ओळख करून देतो. स्त्रियांची ओळख करून घेणे रघुनंदनला फारसे आवडत नसे. शक्य असेल तिथे तो ही गोष्ट टाळीत असे. त्याने म्हटले, कशाला उगीच त्यांना तसदी? चल, तुझी मोटरसायकल काढ, आपण कुठेतरी भटकायला जाऊ. जरा ऊन तर कमी होऊ दे, मग जाऊ. दिवाणखान्याकडे वळत त्याने म्हटले, घरी आलेल्या माझ्या मित्रांची ओळख करून घ्यायला काकी नेहमी उत्सुक असतात. तशा त्या खूप आदरातिथ्यशील आहेत. रघुनंदनला दिवाणखान्यात बसवून मोहन पडद्याने झाकलेल्या मधल्या दरवाजातून आत गेला. थोड्या वेळातच मोहनच्या मागोमाग एक प्रौढ स्त्री बाहेर आली. वय सुमारे 45च्या आसपास असावे. बांध्याने काहीशी उंच, शरीराने भरदार आणि दिसायला देखणी होती. सुखवस्तू जीवनाचे तेज तिच्या अंगोपांगावर उमटलेले दिसत होते. चालणे मोठे भारदस्त होते. या बाईला आपण कुठेतरी पाहिले आहे असे रघुनंदनला वाटले, पण कुठे ते मात्र त्याला आठवेना. आत आल्यावर मोहनने ओळख करून देण्यापूर्वीच त्या बाईने म्हटले, आपलं वर्णन मोहनच्या तोंडून नेहमी ऐकते. आपण आलात, खरोखर आनंद झाला. सौजन्य त्यांच्या स्वरात मुरलेले होते. ओळख करून देताना मोहनच्या तोंडून शारदाबाई अभ्यंकर हे नाव कानी पडताच रघुनंदनच्या चटकन लक्षात आले की यांना आपण प्रत्यक्ष पाहिलेले नसून फोटोत पाहिलेले आहे. कारण ज्यांचे फोटो मधून मधून वर्तमानपत्रात झळकतात त्याच या मुंबईच्या प्रसिद्ध समाजसेविका शारदाबाई अभ्यंकर आपल्यासमोर उभ्या आहेत. रघुनंदनने म्हटले, प्रत्यक्ष नसलं तरी आपणाला मी फोटोवरून चांगलं ओळखतो. आज आपली प्रत्यक्ष ओळख झाली, हा अलभ्य लाभ झाला. हा मोहन मला एवढा आश्चर्याचा धक्का देईल अशी कल्पना नव्हती. मोहनने हसून चेष्टेने म्हटले, आमच्या काकी इतक्या प्रख्यात असतील याची कल्पना नव्हती बुवा, पण वर्तमानपत्रात फोटो छापून आला की माणूस आपोआपच प्रख्यात होतो. प्रतिष्ठित बायकांचे फोटो नि त्यांच्या संस्थेचे कार्य, आणि कार्य म्हणजे काय तर कुठे स्नेहसंमेलने, हळदी कुंकू समारंभ, हस्तकला किंवा पाककौशल्य प्रदर्शने, मधूनमधून बड्या व्यक्तींच्या भेटी नि भाषणे असे हे महत्त्वाचे कार्य छापून वर्तमानपत्रवाले रिकामी जागा भरून काढतात. त्यांना मजकूर मिळतो, बायकांना प्रसिद्धी मिळते.
शारदाबाईंनी रघुनंदनना म्हटले, ही याची नेहमीचीच थट्टा आहे. शारदाबाईंचे नाव मुंबईतल्या विविध स्त्री संस्थाशी कुठे अध्यक्ष तर कुठे सेक्रेटरी, कुठे खजिनदार तर काही ठिकाणी सभासद अशा विविध नात्याने संलग्न झालेले होते. प्रसंगोपात्त मधूनमधून त्यांची व्याख्यानेही होत. त्या बहुश्रुत आहेत हे त्यांच्याशी बोलत असताना सहज कुणाच्याही लक्षात येई. त्या तशा बोलक्याही होत्या आणि बोलण्याचे काम सर्वस्वी स्वतःच करण्याची त्यांना विशिष्ट खोडही होती. त्यांच्या मतांना मान डोलावणारा सहनशील श्रोता मिळाला तर त्यांच्या अखंड वाक्प्रवाहाला विशेष जोर येई आणि वेळ नि पुष्कळ वेळा ऐकणाराही त्यात वाहून जाई. बोलता बोलता रघुनंदनच्या ब्रिज खेळाच्या प्रावीण्याचा उल्लेख करून त्यांनी म्हटले, तुमचा खेळ पाहण्याचा लाभ आज आम्हाला मिळायला हवा. त्याने हसून म्हटले, जरूर, आपणालाही ब्रिजची आवड आहे असं मोहन म्हणत होता. मोहनने हसून म्हटले, हो, आणि काकी, त्यावर ह्याने एक सुरेख शेराही मारला. रघुनंदन काही बोलणार त्यापूर्वीच शारदाबाईंनी म्हटले, तुमचा खेळ पाहायला मिळावा म्हणून मुद्दाम माझी मुलगी घरी राहिली आहे. मोहनने म्हटले, नीरू घरी आहे होय? मला वाटलं बाहेर गेली असेल. त्याने हाक मारली, नीरू, ए निरुपमा, नीरू. शारदाबाईंनी म्हटले, चहाची कामगिरी तिच्याकडे सोपवून आले मी. जा बघ जा ना तू, झालं असलं तर घेऊन ये. थोड्या वेळाने खाद्यपदार्थांनी भरलेल्या बशांचा ट्रे घेऊन मोहन आला. त्याच्या पाठोपाठ चहा साहित्याचा ट्रे घेतलेली निरुपमा आली. शारदाबाईंनी तिची ओळख करून दिली. निरुपमा वयाने 22-23 पेक्षा मोठी नसावी. तिचे देखणे रूप थेट आईचेच होते. तसाच लांबट गौर चेहरा, रेखीव नाक, पण आईची उंची आणि भरदार शरीर प्रकृती तिच्यात उतरली नव्हती. शरीराने ती कृश होती. त्यामुळे ठेंगू असूनही उंच आहे असा प्रथमदर्शनी भास होई. तिचे केस कुरळे होते नि पाठीवर दोन आखूड वेण्या होत्या. गेल्याच वर्षी ती BA झाली होती आणि पुढे MAचा अभ्यास करावा की काय याचा विचार ती करत राहिली होती. बोलायला मोकळी होती, धीट होती. चहापान संपल्यानंतर निरुपमाने पत्ते काढले. तिच्या हातातल्या पत्त्यांवर नजर टाकीत मोहनने हसून म्हटले, नीरू, हरलीस तर चिडायचं नाही बरं का? निरुपमाने दुखावलेला स्वाभिमान लपवीत म्हटले, म्हणजे दरवेळी मी हरते अन हरले की चिडते असंच ना? बहिणीची ओळख करून देण्याची ही पद्धत मोठ्या प्रेमळपणाची आहे असं का तुला वाटतं? निरुताई, अगं यात बहिणीपेक्षा मी किती काळजी व्यक्त केली आहे याची तुला कल्पना नाही. तिने म्हटले, खरंच कल्पना नाही, ऐकू तरी. अगं तुझा हा स्वभाव माहीत असला म्हणजे खेळणारा जरा जपून खेळेल आणि तुला न हरवण्याची दक्षता घेईल. यांच्यासारख्या अजिंक्य म्हणून नावाजलेल्या खेळाडूबरोबर खेळण्याची संधी केव्हा नि कशी मिळणार? यांच्याकडून हार खाण्यात मला मुळीच कमीपणा वाटणार नाही. तेव्हा मी चिडेन अशी भीती तुला वाटण्याचे काही कारण नाही. शारदाबाईंनी म्हटले, काय रे उगीच तिला सारखं सारखं चिडवतोस?
अहो काकी, काट्याने काटा काढतात तसं चिडवून चिडकेपणा जातो. रघुनंदनचे चित्त हातातल्या पत्त्यात गुंतले होते. संभाषणात त्याचे लक्ष नव्हते. ते पाहताच मोहनही स्तब्ध आणि गंभीर झाला. डाव सुरू झाला, हळूहळू रंगला. प्रतिस्पर्धी तुल्यबळ असला म्हणजे खेळाला विशेष रंग चढतो. शारदाबाई खेळात फार कुशल आहेत हे थोड्याच वेळात रघुनंदनला समजून आले. निरुपमाही त्यांना योग्य ती साथ देत होती. त्याने शारदाबाईंना म्हटले, आपलं कौशल्य पाहून मी खरोखरच चकित झालो आहे. शारदाबाईंनी हसून आभार मानित म्हटले, त्याचे श्रेय आमच्या निरुपमाला आहे. त्याने आश्चर्याने निरुपमाकडे पाहिले आणि म्हटले, खरं? ते कसं काय? शारदाबाईंनी म्हटले, पूर्वी पत्त्यातलं मला काहीच कळत नव्हतं नि त्या खेळाची आवडही नव्हती. 5 वर्षापूर्वी नीरू आजारी पडली होती आंतरशालेय सामन्यात खेळताना. मोहनने मध्येच म्हटले, नीरूताई मोठी नावाजलेली खेळाडू होती. विशेषतः धावण्यात, लांब उडीत तिने पहिलं बक्षीस कधी सोडलं नव्हतं. शारदाबाईंनी म्हटले, 5 वर्षापूर्वी आंतरशालेय सामन्यात धावताना भर वेगात असताना कशी कोण जाणे ती पडली. उजव्या पायाचे हाड मोडले तेव्हा जवळजवळ वर्षभर बिछाण्यावर पडून होती. त्यावेळी एकसारखी पुस्तके वाचून नि रेडिओ ऐकून ती कंटाळे. तेव्हा वेळ जाण्यासाठी म्हणून मी तिच्याबरोबर पत्ते खेळत बसे. तिची एखादी मैत्रीण बरोबर असे. या करमणुकीच्या खेळातून तिला एखादा चांगला खेळ यावा म्हणून ब्रिजची माहिती देणारी पुस्तके मी वाचली आणि हळूहळू आम्ही ब्रिज खेळू लागलो आणि आता या खेळाचं व्यसन लागलं. रघुनंदन मोठ्या उत्सुकतेने ही कथा ऐकत होता. मघा निरुपमा किंचित लंगडत चालत आहे असे आपल्याला वाटले तो भास नव्हता तर. तेवढ्यात निरुपमाने मध्येच म्हटले, पण माझ्यापेक्षा हा खेळ माझ्या आईलाच जास्त आवडू लागला. मी खेळते पण बैठ्या खेळाची मला विशेष आवड नाही. शारदाबाईंनी हसून म्हटले, झालं खरं तसं, पण तरीसुद्धा नीरू चांगली तयार झाले हे तुम्ही आता बघितलं. आमच्या लेडीज क्लबात ब्रिजच्या सामन्याच्या वेळी नीरू पार्टनर असली की मी मॅच जिंकू शकते. खेळ संपला तेव्हा अंधार पडला होता. मोहन आणि रघुनंदन दोघेही बाहेर पडले. रघुनंदनने म्हटले, मोहन, माझा शेरा मी बिनशर्त परत घेतो. त्या रात्री रघुनंदन मोठ्या खुशीत होता, कारण आज बऱ्याच दिवसांनी त्याला मनासारखा चुरशीचा खेळ खेळायला मिळाला होता. शिवाय शारदाबाईंसारख्या प्रख्यात व्यक्तीशी त्याचा आज प्रत्यक्ष परिचय झाला होता. आजचा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला वृंदा या कादंबरीचा 15वा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओज सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या 16व्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.